नमस्कार, मी विनय आरडे, शिव सह्याद्री मराठी न्यूज चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर अद्याप आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. माननीय कैलासवासी म ह अण्णासाहेब गोडबोले स्मृतिदिनानिमित्त सांगली शहर येथे व्याख्यानमाला संपन्न. माननीय कैलासवासी म ह तथा अण्णासाहेब गोडबोले स्मृतिदिनानिमित्त सांगली शहर महाराष्ट्र येथील सांगली अर्बन बँकेच्या मध्यवर्ती सभागृहामध्ये ही व्याख्यानमाला संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमापूजनाने झाली. त्यानंतर बँकेचे अध्यक्ष माननीय श्री गणेश गाडगीळ साहेब यांनी सभागृहात उपस्थित असलेल्या श्रोत्यांना सदर व्याख्यानमालेविषयी आणि तिच्या आयोजनाविषयीची भूमिका सांगितली.
आज उपस्थित असलेले मंचावरील प्रमुख व्याख्याते डॉक्टर श्री गजानन डांगे, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रगती शेतकरी सुभाष दरुरे, आपल्या संघाचे जिल्हा संघचालक विलासराव चौथाई, बँकेचे उपाध्यक्ष श्रीपाद खिरे, ज्येष्ठ संचालक माजी उपाध्यक्ष मानवी साहेब, आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बँकेचे संचालक, शाखा सल्लागार समितीचे सदस्य, हितचिंतक, सभासद बंधू आणि भगिनी, आजचा विषय हा पर्यावरण विकास, भारतीय दृष्टी आणि जीवनशैली असा आहे. आपण सर्व पाहत आहोत की आज आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली. पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण पर्यावरणाच्या संदर्भामध्ये कुठं आहोत असा जर विचार करायला लागलो तर पंच्याहत्तर साली जी पंच्याहत्तर वर्षापूर्वी जी परिस्थिती होती भारतामध्ये आणि आजची परिस्थिती, मग त्यामध्ये सर्वच भागाचा जर दृष्टिकोनाचा विचार करायचा झाला तर असलेली आपल्याकडे जमीन आहे तेवढीच राहिली, लोकसंख्या मात्र जो तिप्पट झाली, तिप्पट चौपट झाली आणि त्याचा ताण आपल्या या सर्व व्यवस्थेवर पडला आहे काय असा एक प्रश्न. आणि जी साधनसंपत्ती होती त्याचा जरुरीपेक्षा जास्त वापर केल्यामुळं आज ही ग्लोबल वॉर्मिंगसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे का? पंच्याहत्तर वर्षापूर्वी शेती जी नफ्यामध्ये होती ती आज नफ्यात राहिली आहे का? शेतीची काय आज परिस्थिती आहे? शेतकरी सुखी आहे का? आज शहरामध्ये आपण पाहतो आहोत की पर्यावरणासंदर्भामध्ये जे काही आता सध्या रोज नॅशनल टी व्हीवरती आकडे दिले जातात प्रदूषणाचे, त्या संदर्भामध्ये आपण खरोखर चिंता करण्यासारखी परिस्थिती आज आहे.
यानंतर कार्यक्रमाच्या संयोजकांनी सभागृहात उपस्थित असलेल्या श्रोत्यांना व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा तसेच व्याख्यानमालेचे आजचे अध्यक्ष आणि सुप्रसिद्ध वक्ते यांचा परिचय करून दिला.
माझ्याकडे जबाबदारी आहे. व्यासपीठावर उपस्थित माझे वर्गबंधू आणि आपल्या भागातील प्रगतशील शेतकरी माननीय श्री सुभाष दरुरे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रास्ताविकामध्ये आपल्या बँकेचे चेअरमन माननीय गणेशराव गाडगीळ साहेब यांनी नेमकेपणानं भूमिका या व्याख्यानमालेच्या मागची सांगितलेली आहे. आज इथे जमलेले सर्व पर्यावरण प्रेमी असे अनेक चेहरे इथे दिसत आहेत आणि अत्यंत गंभीर असा विषय जो जगाच्या आणि पुढच्या पिढीच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचा आज आपल्या सगळ्यांना उलगडून सांगण्यासाठी आपल्यामध्ये आलेले आहेत डॉक्टर गजानन डांगे. खरं तर सुप्रसिद्ध वक्ता असं म्हणणं या ठिकाणी योग्य नाही आहे. वक्ता हा वक्ता असतो, पण ग्राउंड रियालिटीमध्ये काम करणारा असा हा वक्ता आहे. त्यामुळे पर्यावरण आणि नेमका शाश्वत विकास आणि तो विकास भारतीय तत्त्वज्ञानातनं कसा असला पाहिजे याचा प्रचंड अभ्यास आणि प्रत्यक्ष ग्राउंडवरती काम करणारी अशी व्यक्ती आज आपल्यामध्ये आलेली आहे. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. कारण याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन संपूर्ण जगाचा जो आहे आणि त्या दृष्टिकोनामध्ये भारतीय विचार नेमका काय आहे याची पहिल्यापासून आवड असल्यामुळं त्यांनी त्यांच्या जीवनात जे काही काम केलं आहे, कार्यक्रमाची औपचारिकता म्हणून नाही तर खऱ्या अर्थानं त्यांच्या कामाला आणि पर्यावरणाला सन्मान देण्यासाठी त्यांची ओळख करण्याची संधी मला मिळते आहे. एकोणीसशे सत्तर साली त्यांचा जन्म झाला आहे. शिक्षणानं ते पशुवैद्यकीय डॉक्टर होते. त्यांनी आपलं जीवन हे ग्रामीण आणि जनजाती म्हणजे आदिवासी भागातील विकासासाठी समर्पित केलेलं आहे.
आजचे जे वक्ते आहेत हे भारतीय विकास चिंतनाला प्रोत्साहन देणाऱ्या त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून, संकल्पनेतून योजक नावाची जी संस्था आहे त्याचे ते संस्थापक आहे. योजक काय काम करते आहे? तर योजक ही ग्रामीण विकास मंत्रालयाच्या जे I O ग्रामीण विकास उपजीविकेच्या अंतर्गत अनेक गोष्टी करते आहे. ते स्वतः राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोगाचे महाराष्ट्र राज्याचे सदस्य आहेत. त्याच्यामध्ये ग्रामीण विकास करत असताना जे उपजीविका करत असलेल्या लोकांसाठी जे प्रोत्साहन देण्याची जी सोसायटी आहे त्याच्यामध्येही ते एक सल्लागार म्हणूनही काम करत आहेत. शेतीबद्दलची त्यांची आवड आणि शेतकरी आणि पर्यावरणाबद्दलची त्यांची काळजी यासाठी त्यांचं व्यक्तिमत्व भारतात आणि आंतरराष्ट्रीय या क्षेत्रात गजानन डांगे यांनी कृषी विज्ञान आणि केंद्र, की ज्याला के व्ही के कृषी विज्ञान आणि केंद्र अशी संकल्पना नंदुरबार येथे स्थापित करून विकासाच्या महत्त्वपूर्ण अशा भूमिका बजावलेल्या आहेत. त्यांनी ग्रामीण विकासासाठी अनेक संशोधनावरती आधारित विकास समाधान प्रकल्पांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये सामाजिक प्रणालीच्या नवीन प्रकारच्या प्रयोगांचा त्यांनी सातत्यानं पुरस्कार केला आहे. जिथे सामुदायिक विकास कार्यात त्यांनी पुढाकार घेऊन काम केले त्यामध्ये नंदुरबारमध्ये जैवविविधता आणि कृषी तंत्रज्ञान महोत्सव सुरू केला, जो नंतर वाढत गेला आणि भारतात जवळपास सातशेपेक्षा अधिक के व्ही के कृषी विज्ञान केंद्र यातून तो लागू झालेला आहे. देशभरामध्ये तळागाळातल्या ज्या संस्था आहेत, ज्या संशोधनामध्ये काम करतायत, त्यांचा त्यांच्याशी जिव्हाळ्याचा जवळचा संबंध आहे. त्यांनी विकासात्मक धोरणांबाबत निर्माण केलेल्या समस्या ज्या त्या निर्माण झाल्या आहेत विकासाच्या संदर्भातल्या, तर तो विकास शाश्वत सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी व्हायला पाहिजे याच्याबद्दल त्यांचा मनस्वी अभ्यास आहे. त्यामागची विचार प्रक्रिया आणि संभाव्य शाश्वत उपाय काय असले पाहिजेत आणि ते भारतीय विचारांशी कसे जोडले गेले असले पाहिजेत हे त्यांच्याकडे बघितल्यावर पण तुम्हाला कळेल की भारतीय विचार त्यांच्या पोशाखामध्ये पण दिसतो. म्हणजे यावरून आपल्या लक्षात येतं की ते किती समरस आहे आणि भारतीय विकास हा आता जगाला दिशा देणार आहे आणि या सगळ्याचा इम्पॅक्ट जो आला आहे त्यामुळं जी ट्वेंटीमध्ये एक ते उत्तम ज्याला आपण कन्सल्टिंग म्हणा किंवा एक वक्ता म्हणून त्यांनी स्वतः करंटली जी आपल्या इथे झाली त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यात नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवरचा त्यांचा जो प्रेझेन्स आहे हा इथं उद्धृत करणं आवश्यक आहे. Currently designated as a Indian coordinator life ज्याला म्हणतील working group of C O two, म्हणजे सी ओ टू म्हणजे कार्बन जे काय आता सगळ्या देश जगाभरामध्ये आल्यामुळं जे काही ग्लोबल वॉर्मिंगचे जे काही इश्यूज डेव्हलप झालेले आहेत, अचानक पाऊस काळ होणं, अचानक काहीतरी हवामानात बदल होणं, त्यामुळे सगळा मानवच आता याच्यामध्ये अडचणीत सापडतोय. तर या विषयामध्ये भारतीय विचार आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी असली पाहिजे याबद्दलचं आपल्याला बरंचसं ज्ञान इथून जाताना घरी आपल्याला मिळणार आहे.
त्यांना ब्रिक्स सिव्हिल फोरम म्हणून आहे, तिथे त्यांना एक इन्व्हाइट स्पीकर म्हणून इन्व्हाइट केलेलं होतं.
याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री. सुभाष दरुरे, मल्लेवाडी तालुका मिरज जिल्हा सांगली येथील द्राक्ष बागायतदार आणि प्रगतशील शेतकरी, तसेच कार्यक्रमाचे सुप्रसिद्ध वक्ते डॉक्टर माननीय श्री. गजानन डांगे यांचा व्यासपीठावरील मान्यवरांच्या शुभहस्ते शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तदनंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री. सुभाष दरुरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
चेअरमन, व्हाईस चेअरमन, प्रमुख वक्ते श्री डांगे साहेब, सर्व साम सन्माननीय संचालक मंडळ, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जमलेले सर्व पदाधिकारी आणि या कार्यक्रमासाठी आपण आलेले सर्व. मी सुभाष रामचंद्र दरुरे, मल्लेवाडी. मी एक शेतकरी आहे. पर्यावरणाबद्दल शेतकऱ्यांनी काय बोलावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण आम्ही ऑक्सिजनची फॅक्टरी आहे. आम्ही जे पिकं तयार करतो ते आम आमच्या सगळे कार्बन डायऑक्साईड घेतात, ऑक्सिजन सोडतात. एक रोप लावा, एक प्लांट लावलं तर खूप मोठं काय तर त्याचं एक हे करतात, पण आम्ही एकरोन एकर ऑक्सिजनची फॅक्टरी तयार आहे आमची. आम्ही सगळं उत्पादन वगैरे त्यातूनच घेतो. एक आमच्या खेड्यात सगळीकडं सगळ्यांच्या दारात एक तुळस असते, जी सगळ्या कमीत कमी एका कुटुंबाला पुरेल एवढं ऑक्सिजन देते आणि त्या ऑक्सिजनवर चालतं असं एक आमचं शास्त्र म्हणतं. दुसरी गोष्ट, वड, पिंपळ ह्या गोष्टी थोड्याशा कमी होत गेल्या. पा पारावर एक वड असायचा खेड्यात, आता ती परिस्थिती ना सांगलीत किंवा कुठं राहिली अशी परिस्थिती आहे. असू दे, कारण ते काय तेवढं त्याच्यात खोलात जायचं हे नाही. आता आम्ही हरितक्रांती ज्यावेळी झाली, हरितक्रांती व्हायला पहिल्यांदा आपण जास्तीत जास्त आयात करणारा देश होता आपला अन्नधान्य, पण स्वयंपूर्ण केलं हरितक्रांतीने. पण हरितक्रांतीचे जे पॉझिटिव्ह हे होते तसे निगेटिव्ह पण त्यासाठी हायब्रिडायझेशन करावं लागलं, हायब्रिड व्हरायटी निर्माण करायला लावल्या, थोडक्या रा क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न द्यावं लागलं, त्याच्यासाठी कीटक कीटकनाशकं बुरशीनाशकं वापरावी लागली. त्याचे परिणाम पहिल्यांदा त्या शेतकऱ्यावर व्हायला लागले आणि त्याच्यानंतर ते खाणाऱ्यांच्यावर व्हायला लागले. हे नंतर नंतर शेतकऱ्यांच्यावर तर एवढे परिणाम व्हायला लागले. पंजाबमधून रोज एक ट्रेन जाते बिकानेरला, त्याला कॅन्सर ट्रेन म्हणतात. तर त्यात जवळजवळ साठ टक्के प्रवासी असतात ते कॅन्सर पेशंट असतात. असं सध्या परिस्थिती आहे. आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळी साधारणपणे एक पस्तीस चाळीस कोटी असेल, आज आपण एकशे पस्तीसला गेलो आहे. हायब्रिडायझेशन किंवा ह्या सगळ्या गोष्टी, उत्पादन क्षमता कमी करायचं, डायरेक्ट ऑर्गॅनिकला आणायचं, नैसर्गिक शेती करायची, हे सुद्धा शक्य नाही. कोण पण सत्तेवर आलं तर सगळ्यांना खायला कमी रेटमध्येच द्यायला पाहिजे, कारण पिकवणाऱ्यापेक्षा खाणाऱ्यांची तोंडं जास्त आहेत, त्यांची मतं जास्त आहेत. त्यामुळं सध्याच्या परिस्थितीत त्यांना जपलं पाहिजे हे सरकारचं नक्की कुठल्याही.
या कार्यक्रमासाठी प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर या व्याख्यानमालेतील दुसरे पुष्प सुप्रसिद्ध वक्ते डॉक्टर माननीय श्री गजानन डांगे यांनी गुंफले. व्याख्यानाचा विषय होता पर्यावरण.
आणि या विचारांच्या प्रक्रियेमध्ये व्यवस्था पण तशा तयार केल्या गेलेल्या आहेत की सगळ्या गोष्टींचं केंद्रीकरण केलं पाहिजे. जेव्हा माणूस केंद्रबिंदू होतो आणि अधिकारांच्या आधारावर सगळी प्रक्रिया सुरू होते, तर त्यांची मान्यता अशी आहे या विचाराची की सगळ्या गोष्टीचं केंद्रीकरण केलं पाहिजे, अधिकारांचं केंद्रीकरण केलं पाहिजे, उत्पादनाचं केंद्रीकरण केलं पाहिजे, असं सगळं केंद्रीभूत व्यवस्था तयार केल्या पाहिजे की ज्या कंट्रोल करायला सोप्या जातात तुलनेने. त्यामुळे असं केंद्रीकरणाचं सगळं प्रक्रिया तयार केली पाहिजे. आणि या देशामध्ये अशा प्रकारचं तुम्ही वाचू शकता, खूप सुंदर एक पेपर उपलब्ध आहे, डी इंडस्ट्रियलायझेशन ऑफ इंडिया, खूप वाचण्यासारखं आहे की किती सिस्टमॅटिकली इंग्रजांनी इथल्या छोट्या व्यवस्था काढत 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 मध्यवर्ती व्यवस्था स्थापित करायची प्रक्रिया सुरू केली. आणि या विचारांचं जे डिझाईन असतं ना, या डिझाईनकडे लक्ष दिलं नाही तर काय घडतं याचं एक क्लासिक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला.
की संपूर्ण भारत देश हा अतिशय सुंदर वेगवेगळ्या प्रकारचं खाद्यतेल उत्पादन करणारा, गावातच तेल तयार करणारा आणि आपल्या परिसरानुसार तेल खाणारा देश अशी आपली मूळ ओळख आहे. दक्षिणेकडचे लोक नारळाचं तेल खातील, तिकडे उत्तर भारतातले लोक सरसोचं तेल खातील, आपल्याकडचे लोक भुईमुगाचं तेल खातील, तिळाचं तेल खातील. असं वेगवेगळ्या एरियातले लोक वेगवेगळ्या पद्धतीचे तेल आपल्या परिसराला अनुरूप शेतातून तयार करतील आणि त्याचं गावातच आणि परिसरामध्ये तेल काढलं जाईल आणि आपल्या परिसरामध्येच त्याचं उत्पादन करून आपण त्याचा उपयोग करू. क्रमशः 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 केंद्रीभूत करण्याची प्रक्रिया करत करत असताना हळूहळू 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 आपले पीक पद्धती बदलली गेली. गावात तेल काढता येणार नाही अशा प्रकारची पीक पद्धती पुढे आली. गावातल्या लोकांनी फक्त त्याचं उत्पादन करायचं आणि त्याला बायबॅक गॅरंटी द्यायची आणि शहरातल्या आणि मोठ्या ठिकाणच्या इंडस्ट्रीजला कच्चा माल पुरवायचा, जे पूर्वी इंग्रज करत होते ते भारतात पण आपण करायला लागलो. आणि हळूहळू हळूहळू आपल्या परिसरातली सगळी तेलबिया निर्माण करणारी केंद्र, त्याचं संशोधन, त्याचं हे कमी होत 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 सोयाबीन सारख्या सेंट्रलाइज व्यवस्थेकडे आपण देशाला घेऊन गेलो आणि सगळेजण क्रमाक्रमाने आसाम टू हिमाचल सगळेजण छानपैकी सोयाबीन तेल खायला लागलो, डबल रिफाईंड ट्रिपल रिफाईंड तेल खायला लागलो आणि त्याला शुद्ध तेल म्हणायला लागलो. आपल्याच बुद्धिमान लोकांनी त्याचा प्रचार प्रसार केला आणि बरोबर नाही नाव घेणं, अशा सगळ्या लोकांनी याचा प्रचार प्रसार केला, हे खा सांगितलं आणि ते आपल्या घरापर्यंत पोहोचवलं. आपण सगळेजण पण ते अभिमानाने खायला लागलो. मागच्या वर्षी आम्ही एका अभ्यासात सामील झालो होतो. पीएमओच्या मार्फत एक भारतातला अभ्यास आणि एक चर्चा गट होता. क्लासिक एक्झाम्पल असं आहे की मागच्या वर्षाची फिगर अशी आहे की भारत भारतामध्ये तुमच्या माझ्या घरचं लागणारं तेल पंच्याहत्तर हजार करोड रुपयाचं तेल प्रतिवर्षी आयात करतोय. ही आमची हा आमचा आकडा नाही. पंच्याहत्तर हजार करोड रुपयाचं तेल आयात करतोय तुमच्या माझ्या घरी यावं म्हणून, आणि ते असं तेल खातोय आपण जे आपण खायला योग्य नाही. ते आपण मॅक्सिमम पाम ऑइल खातोय, ब्लेंडेड ऑइल्स खातोय.
अतिशय चांगलं उदाहरण आहे की आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे, स्वतंत्र देश आहे, आपलं सरकार आहे, आपले शास्त्रज्ञ आहेत, आपले विचारवंत आहेत, सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट करतायत आणि ते करत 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 टेक्नॉलॉजी वापरत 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 हा देश पंच्याहत्तर हजार करोड रुपयाचं तेल आयात करतोय. खूप जागं राहावं लागेल आपल्याला. म्हणून आपण याची सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट करत असताना याची वैचारिक चिकित्सा करावी लागेल आणि या वैचारिक चिकित्सेच्या आधाराने आपल्याला पुढची दिशा ठरवावी लागेल. या विचारांचा एक शेवटला मुद्दा सांगतो की ज्या विचाराचं इंजिन सध्या लागलेलं आहे त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा बिंदू आहे अधिकार आधारित समाज व्यवस्था. समाजाला अर्थशास्त्र प्रधान व्यवस्थेत घेऊन जाणं आणि समाजाला अधिकार आधारित व्यवस्थेमध्ये घेऊन जाणं असं या वर्तमान विचार विकासाच्या प्रतिमानाचा विचारांचा आधार आहे. याचे अधिकार त्याचे अधिकार, याचे अधिकार त्याचे अधिकार, सगळ्यांचे अधिकार, सगळ्यांनी अधिकारासाठी भांडायचं आणि अधिकार आधारित अधिकार मागण्यासाठी जी लढाई निरंतर समाजामध्ये चालू ठेवायची आणि अधिकाराची भाषा बोलत राहायची आणि त्याच्या आधारावर अधिकारांच्या आधारावर कायदे करायचे, अधिकारांच्या आधारावर रचना करायच्या, अधिकारांच्या आधारावर कायदे करायचे, अधिकारांच्या आधारावर रचना करायच्या आणि समाज हा सगळा आपल्या अधिकारांना मागत राहील या भूमिकेमध्ये घेऊन जायचा. अशा प्रकारचं हे विचारांचं प्रतिमान आहे. या प्रतिमानाची चिकित्सा करण्याची गरज आहे.
कार्यक्रमाची सांगता श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानाने झाली. धन्यवाद.